Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
साई पॉलिटेक्निकला पंधरा वर्षे पूर्ण होऊन सोळावा वर्धापन दिन व अवघ्या काही दिवसामध्ये वडकी जिल्हा परिषद सर्कलमध्ये विकासाची गंगा आणणारे, सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी तत्पर असलेले व्यक्तिमत्व माननीय संजय काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त साई पॉलिटेक्निक किन्ही जवादे येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. साई पॉलिटेक्निक वर्धापन दिन तसेच जनतेच्या सेवेसाठी तत्पर असलेले लोकप्रिय व्यक्तिमत्व माननीय संजय भाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय अहिल्याबाई काकडे बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ व दत्ता मेघे उच्च शिक्षण संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय, सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिर दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवारला साई पॉलिटेक्निक किन्ही जवादे येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये रक्तदाब, ब्लड शुगर, बरेच दिवसाचा ताप, हृदयरोग, अशक्तपणा, वारंवार चक्कर येणे, तसेच नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टरांकडून डोळ्यांचे सर्व आजार, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तिरळेपणा इत्यादी तसेच वृद्धांना चष्मे वाटप करण्यात येणार आहे. तरी परिसरातील रुग्णांनी तसेच नागरिकांनी या आरोग्य शिबिरमध्ये येऊन आपल्या तब्येतीची तपासणी व उपचार करून घ्यावेत, असे संजय काकडे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.